नमस्कार मंडळी, आज आपल्या बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि बाप्पाच्या दर्शनासाठी पाहुण्यांची रेलचेल चालू असते. अशा वेळी पाहुण्यांसाठी काय बनवावे हा प्रश्न पडतो. तर आज आपण अगदी कोणत्याही लग्न समारंभामध्ये किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये थाळीला पुलाव मिळतो त्या पद्धतीने पुलाव आपण करणार आहोत आणि त्यासोबत केशरी शिरा बनवणार आहोत. अगदी अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या ते पाऊण तासामध्ये ही थाळी बनवून तयार होते आणि बाप्पाच्या प्रसादासाठी मंदिरामध्ये शिरा मिळतो त्या पद्धतीनेच इथे मी शिरा बनवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तुम्ही कोणत्याही ब्रँडचा तांदूळ वापरला तरी चालेल. ह्याचा भात छान होतो, मोकळा सुटसुटीत, त्यामुळे मी हा तांदूळ घेतलेला आहे. आता इथे मी स्वच्छ तांदूळ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि हे आपण पंधरा मिनटं भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण भाज्या शिजवून घेणार आहोत. आता इथे मी काय काय व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत ते दाखवते. इथे मी पूर्ण एक एक वाटी सर्व व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल्स घालू शकता. इथे मी एक एक वाटी वाटाणा, हिरवा वाटाणा घेतलेला आहे. एक वाटी मी गाजर घेतलेला आहे. एक वाटी मी बीन्स घेतलेली आहे. एक वाटी मी फ्लॉवर घेतलेला आहे आणि एक वाटी मी बटाटा घेतलेला आहे. बटाट्याच्या फोडी थोड्या मोठ्याच ठेवलेल्या आहेत. पुलावमध्ये बटाटा थोडा मोठाच असतो, त्याच्यामुळे तुम्हाला जे आवडतात ते व्हेजिटेबल्स तुम्ही घालू शकता. आणि इथे मी कां कांदा दोन दोन कांदे मी बारीक करून घेतलेले आहेत आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. आता आपण हे पातेल्यामध्येच पुलाव करणार आहोत. तुम्ही कुकरमध्ये केला तरी चालेल. कुकरमध्ये दोन शिट्ट्यांमध्ये पुलाव तयार होतो. आता इथे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं होतं. याच्यामध्ये मी चार चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलामध्ये देखील केला तरी चालू शकतो. आता इथे मी एक चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं थोडं तडतडलं की याच्यामध्ये खडे मसाले घालून घेऊयात. खडे मसाल्यांमध्ये मी एक मोठी वेलची, चार हिरव्या वेलची, एक दोन तेजपत्ता घेतलेले आहेत, चार ते पाच लवंग घेतलेले आहेत, चार ते पाच काळे मिरे घेतलेले आहे आणि आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता इथे मी कांद्याच्या बारीक बारीक अशा फोडी केलेल्या आहेत, त्या ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. कांदा छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा भाजण्यासाठी इथे मी एक चमचा मीठ घातलेला आहे, त्यामुळे कांदा पटकन भाजला जातो. आता इथे कांदा भाजून झालेला आहे.
आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे. जर तुम्हाला प्रसादासाठी कांदा लसूण खायचा नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, तर त्याच्यासाठी तुम्ही खोबऱ्याचं वाटण घेतलं तरी घातलं तरी चालू शकतंय. आता इथे मी एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कशा पद्धतीने तिखट लागत आहे त्या पद्धतीने. आता इथे मी एक चमचा हळदी पूड घातलेली आहे आणि हे सर्व आपण हलवून घेणार आहोत. आता इथे मी लाल तिखट घातलेलं आहे एक चमचा. हे सर्व हलवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये सर्व व्हेजिटेबल्स घालून घेतलेले आहेत. छान असे परतून घेऊया व्हेजिटेबल्स, म्हणजे छान असे त्यांना सुगंध येतो आणि क्रिस्पीसुद्धा लागतात भातामध्ये. आणि व्हेजिटेबल जास्त शिजवायचे नाहीत भातामध्ये, नाहीतर त्याचं भातसुद्धा असा गिचका होतो. व्हेजिटेबल्स आपले परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी एक चमचा जिरे, एक चमचा धनेपूड घातलेले आहे आणि हे सर्व आपण हलवून घेऊयात. आणि एक चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही बिर्याणी मसाला घातला तरी चालू शकतं. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात, म्हणजे छान असं आपल्या भाज्या सर्व एकजीव होतील. आता इथे मी दोन टोमॅटो कापून घेतलेले आहेत, छोटे छोटे टोमॅटो होते त्यामुळे मी दोन घेतलेले आहेत. त्याचे छोटे छोटे स्लाइस केलेले आहेत आणि याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. तेलामध्येच टोमॅटो नेहमी घालायचं म्हणजे भाजून निघतं. मगाशी मी विसरले टोमॅटो घालायला, त्यामुळे मी वरतून घातलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊयात, म्हणजे टोमॅटोसुद्धा शिजलं जातं आणि भाज्यांनासुद्धा छान असा मसाला लागतो. आणि एक दोन मिनटं झाकण ठेवून देऊयात, म्हणजे भाज्यासुद्धा छान वापरल्या जातात. एक ते दोन मिनटं आपण झाकण ठेवून देऊयात. भाज्यांचा कलरसुद्धा बदलत नाही आणि भाज्यासुद्धा खाताना छान लागतात. भाज्या आपल्या वाफवून झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे दही घा घालून घेणार आहे. तुम्हाला जर दही आवडत नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. दही ऑप्शन आहे. दह्यामुळे भात छान लागतो खाताना आणि भाताला एक असा शाईनसुद्धा येते दह्यामुळे, त्याच्यामुळे भातामुळे भातामध्ये मी दही घातलेलं आहे. आणि दही घालताना गॅसचा फ्लेम नेहमी लो ठेवायचा नाही तर दही फुटण्याची शक्यता असते.
आणि आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. आणि आपण जे तांदूळ भिजत ठेवलेले होते ते याच्यामध्ये घालून घेऊयात आणि हे लो फ्लेमवरतीच पंधरा मिनटं शिजवून घेऊयात भात. आणि ज्या वाटीने मी तांदूळ घेतलेले होते, दोन वाट्या मी तांदूळ घेतलेले होते, त्याच वाटीने मी चार वाटे पाणी घालणार आहे. पाणी थंडच घालायचं, गरम घातलं तर भात एकदम गिचका होतो, मोकळा मोकळा होत नाही. आता याच्यामध्ये मी तांदूळ घालून घेतलेला आहे. तांदूळ पंधरा ते वीस मिनटं भिजवले तरी चालतात, त्यामुळे पटकन शिजतो भात आणि छान पण होतो. पुलाव आपला छान तयार होतो. हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि याच्यामध्ये मी चार वाट्या पाणी घालून घेणार आहे. आणि याला उकळी फुटली की झाकण ठेवून देऊया आणि मधून अधून हलवत राहायचं, नाहीतर भात खाली करपला जातो. छान असा पुलाव तयार होतो. कोणत्याही समारंभामध्ये अशाच पद्धतीने पुलाव असतो आणि खाताना सुद्धा छान लागतो. आता कोथिंबीर मी वरतून घातलेली आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने पुलाव तयार करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. ह्याच वाटीने मी तांदूळ मोजून घेतलेले होते, त्याच वाटीने मी पाणी घातलेलं आहे. चार वाट्या मी पाणी घातलेलं आहे. आता ह्याला उकळी फुटली की याच्यावरती झाकण ठेवून देऊयात आणि पंधरा मिनटं असंच भात आपण शिजून देणार आहोत. तोपर्यंत मी शिऱ्याची तयारी करून घेऊयात. इकडे शिरा तयार करण्यासाठी मी ड्रायफ्रूट्स कापून घेतलेले आहेत, थोडे थोडे काजू, बदाम आणि मनुके. आता आपल्या ह्याला उकळी फुटलेली आहे, याच्यावरती झाकण ठेवून देऊयात. पंधरा मिनटं झालेले आहेत, झाकून काढून मी बघत आहे. भात छान असा शिजलेला सुद्धा आहे आणि किती छान असा मोकळा मोकळा सुद्धा झालेला आहे. पाणी आणि <clears throat> भाज्यांचं प्रमाण योग्य घेतलं की पुलावसुद्धा छान तयार होतो, गिचका होत नाही, मोकळा होतो. कोणत्याही समारंभामध्ये अशाच पद्धतीने पुलाव मिळतो. पाहुण्यांसाठी करून बघायला काहीच हरकत नाही. पुलावमध्ये पाणी जर शिल्लक असेल तर असं झाकण ठेवून द्यायचं आणि गॅस बंद करायचा. पाणी आपलं पूर्ण त्याच्यामधलं आटलं जातं. आता इथे मी शिरा बनवण्यासाठी एक वाटी मी जाडसरच रवा घेतलेला आहे. आता अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी मी साखर घेतलेली आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, एक चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि कलरसाठी मी केशर घेतलेला आहे. इथे मी एक चम एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि हे आपण शिऱ्यामध्ये घालणार आहोत.
तुम्ही नुसते दुधाचं बनवला तरी चालेल. दूध तुम्हाला अडीच वाटी घ्यावं लागेल. दूध थोडं जाडसर असतं त्याच्यामुळे फक्त पाण्यात बनवायचं असेल तर दोनच वाटी घेतलं तरी चालेल. आता आपलं पाणी आणि दूध गरम होते तोपर्यंत मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. थोडेसे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात, म्हणजे शिऱ्यामध्ये खाताना छान असे क्रंची लागतात. थोडेसे भाजून झाले की आपण याच्यामध्ये काढून घेऊयात. आता ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि राहिलेलं तूप मी परत ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि त्याच्यामध्येच रवा भाजून घेणार आहोत. आता हे तूप मी कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. तूप थोडं गरम झालं की याच्यामध्ये आपण रवा घालून घेणार आहोत. एक वाटी रव्यासाठी अर्धे वाटी तूप योग्य असतं. जास्त घातलं तर नुसतं ओलसर शिरा होतो, त्याच्यामुळे अर्धी वाटीच, एका वाटीला अर्धी वाटी घालायचं आणि दोन वाट्यांसाठी एक वाटी तूप घातलं तरी शिरा खूप छान तयार होतो. शिरा भाजलेला, रवा भाजलेला कसा ओळखायचा, तर रव्यातून तूप वेगळं होतं आणि रवा वेगळा होतो. त्यावेळेला आपला रवा भाजलेला असतो. रवा जास्त भाजायचा नाही आहे आपल्याला, कारण आपण पिवळा करणार आहोत. आता रवा आपला भाजलेला आहे, तूप आणि रव्याला चांगलं असं तूप सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये दूध आणि पाणी गरम केलेलं ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. हळूवार घालायचं नाही तर अंगावरती उडण्याची शक्यता असते आणि आपल्याला भाजलं जातं. सर्व तूप आणि पाणी आणि दूध ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि याला आपण हलवून घेऊयात आणि एक पाच मिनटं झाकण ठेवून देऊयात, म्हणजे छान असा रवा शिजला जातो आणि मऊसूद दाणेदार शिरा तयार होतो. साखर आपल्याला नंतर घालायची आहे. आपण आता याच्यामध्ये रवा शिजवून घेणार आहोत. मंदिरामध्ये कधी कधी केशरी कलरचा सुद्धा शिरा मिळतो, तसंच आपल्याला इथे मी शिरा बनवलेला आहे. अशा पद्धतीने शिरा नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील आवडेल. मंदिरातल्या शिऱ्यामध्ये केळ वापरलं जातं, तर इथे माझ्याकडे केळ नव्हतं त्याच्यामुळे मी केळ वापरलेलं नाही. शिऱ्याला आपला कलर छान आलेला आहे, पिवळसर कलर आलेला आहे, दिसताना सुद्धा छान दिसतोय आणि खाताना सुद्धा मऊसूद आणि दाणेदार शिरा तयार होतो.
तूप आणि साख तूप आणि पाण्याचं योग्य प्रमाण घेतलं की शिरा छान तयार होतो. आता इथे मी पाऊण वाटी साखर घालून घेतलेली आहे आणि साखर विरघळण्यासाठी आपण एक दोन मिनटं झाकण ठेवून देऊयात, म्हणजे साखर आणि रवा एकसारखं होऊन जाईल मेल्ट. एक दोन मिनटं झालेले आहेत. आता झाकण काढून बघूयात. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड घालून घेणार आहे आणि हलवून घेऊयात. आपला शिरा तयार झालेला आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. खूप छान असा शिरा लागतो. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील आवडेल. मस्त असा मौसूद आणि दाणेदार शिरा तयार झालेला आहे. प्लेटमध्ये मी भात का पुलाव काढून घेतलेला आहे. किती मोकळा मोकळा आणि छान असा पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने करून पहा, तुम्हाला देखील आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.